नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता देसाईंच्या घरामध्ये सगळेजण जेवत असतात. तर त्याच वेळेस आता भाऊ म्हणतात की हे बघ सीताई, लक्ष्मण आणि मी आता ज्या ठिकाणी चाललो आहे ना तिथे रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो बरं का, तेव्हा कदाचित फोन लागणार नाही. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की ते सगळं ठीक आहे भाऊ, पण त्या बंगलोरचं मीटिंगचं काय? तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की कुठली मीटिंग? आणि लगेच आता सुहास म्हणतो की तो नाही का तो क्लायंट बँगलोरचा, ती खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. तेवढ्यात आता ध्यानात येताच लक्ष्मण म्हणतो अरे हा, ती मीटिंगसुद्धा खूप महत्त्वाची आहे, मी त्याची सगळी तयारी केली पण माझ्या लक्षातच नाही आलं. तेव्हा आता कीर्ती म्हणते मग आता काय करायचं काका, हो भाऊंनी तरी या मीटिंगसाठी थांबायला हवं. भाऊ म्हणतात मला माहिती आहे, पण ती सुद्धा मीटिंग आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्या मीटिंग्समध्ये सुद्धा मी असणं खूप गरजेचं आहे. सुहास म्हणतो की मग आता काय करायचं? लक्ष्मण म्हणतो की ठीक आहे, मग आपण काय करायचं? तर भाऊ म्हणतात की मग आपण एक काम करूयात, आपण ही मीटिंग कॅन्सलच करूयात. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की अहो कॅन्सल कशाला, म्हणजे जर ती डील झाली तर आपल्या कंपनीला नक्कीच फायदा होईल ना, आणि तुम्ही जर आमच्यावर विश्वास टाकत असताल ना तर मी आणि कीर्ती ती मीटिंग ॲडजस्ट करूयात. तर कीर्ती म्हणते हो भाऊ, तुम्ही जर विश्वास ठेवला तर आम्ही पहिल्यासारखी चूक नाही होऊ देणार. आणि तेवढ्यात आता लगेचच भाऊ म्हणतात की लक्ष्मण तू ब्रेकफास्ट करून ये बरं का, आणि भाऊ निघून जातात. लक्ष्मण इकडे सुहास आणि कीर्तीला म्हणतो की सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित क्लिअर करा बरं का. सुहास म्हणतो की तुम्ही काही काळजीच करू नका, सगळं आम्ही व्यवस्थित हँडल करतो. आणि आता सुहास आणि कीर्ती खूप खुश झालेली असतात. इकडे आता संपदा ही रॉकीला भेटायला एका कॅफेमध्ये आलेली असते आणि दोघेही आता समोर बसलेले असतात. आता रॉकीसुद्धा खुश झालेला असतो. रॉकी म्हणतो की अगं संपदा, पण या लुकमध्ये तू फारच सुंदर दिसते आणि हा लुक कधी चेंज केला? संपदा हसतच म्हणते की त्याचं काय आहे ना, मी माझ्या आवडत्या व्यक्तीला भेटायला आले ना, आणि कसा दिसतो माझा ड्रेस? तर रॉकी म्हणतो खूप छान. आणि त्यानंतर आता रा संपदा रॉकीकडे बघत म्हणते रॉकी अरे तू काहीच नाही बोलणारस का, फक्त बघतच राहणार आहे का? आणि तू तिकडे होता ना त्यावेळेस मी तुला किती कॉल केले, तू किती कॉल केले बरं? तर आता रॉकी म्हणतो सॉरी ग संपदा, मी अभ्यासामध्ये होतो. आणि संपदा आता रॉकीचा हात पकडते आणि म्हणते की आता तर मी तुला सोडणार नाही. हात बाजूला घेत आता रॉकी म्हणतो की अगं संपदा कोणीतरी बघेल. आता संपदा म्हणते की मी कुणालाच नाही घाबरत. तर रॉकी म्हणतो की तुझा कॉन्फिडन्स ना माझ्यापासून दूर गेल्यापासून बराच वाढलाय तुझा संपदा. तेव्हा आता संपदा रॉकीच्या डोळ्यात बघत म्हणते की हे कॉन्फिडन्स नाही तर प्रेम वाढलंय प्रेम, आणि तुझं नाही प्रेम वाढलं का? तेव्हा आता लाजतच रॉकी म्हणतो की खरं तर तुझ्यापासून दूर गेल्यापासून माझासुद्धा प्रेमावरती विश्वास बसायला लागलाय. आणि आता दोघेही त्या कॅफेमध्ये गप्पा मारत असताना तेवढ्यात आता दिव्या तिथे येते आणि रिसेप्शनिस्ट पाशी येताच आता दिव्याला फोन येतो. तर दिव्या म्हणते की हा सुद्धा, अगं कधी पोहोचणार आहेस तू? मी इथे आले आणि कधीपासून तुझी वाट बघते, तू ये बरं लवकर, आल्यावरती मी तुला सगळं काही सांगते.
असे आता दिव्या तिथेच आता स संपदा आणि रॉकीच्या पाठीमागे उभी राहून बोलत असते. आणि तेवढ्यात आता रॉकीला खोकला येऊ लागतो आणि रॉकी लगेचच थोडा बाहेर जातो. आणि त्याच वेळेस आता इकडे दिव्या ही एका टेबलवर येऊन बसते. आणि आता संपदाच्या टेबल शेजारीच आता दिव्याचा टेबल असतो आणि दिव्या फोनवरती बोलत असते. तेवढ्यात रॉकी पुन्हा आता वॉशरूममधून जाऊन बाहेर येतो आणि संपदा शेजारी येऊन बसतो. तेव्हा आता संपदा म्हणते की अरे रॉकी, किती वाळलायस तू. आणि संपदा आता रॉकीसोबत बोलू लागते. आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की मग कधी येणार आहे भेटायला, घरच्यांशी बोलायला. तेवढ्यात आता रॉकी म्हणतो की आपण जरा अजून थोडा वेळ घेऊयात ना. आणि तेवढ्यात आता हसतच संपदा म्हणते की अजूनही वेळ, मग मगाशी कॉन्फिडन्स म्हटला होता ते पडलं ना खाली. तर रॉकी हसू लागतो. इकडे आता सीता ही रागा रागाने भाजी निवडत असते. तेवढ्यात आता उर्मिला तिथे येत म्हणते की अगं सीताई, तुझी तब्येत बरी नाहीये, तू आराम कर ना. तेवढ्यात आता सीताई म्हणते की आराम करून काय करू, मनाला शांती नाहीये आणि आराम तरी कसा करायचा, आणि माझ्या मनामध्ये ना जे काही चाललंय ना ते तुला अजिबात नाही करणार, असे आता सीताई उर्मिलाला सांगत असतानाच बाहेरून गाडीच्या हॉर्नचा आता आवाज ऐकू येतो. आणि तो आवाज ऐकू येताच आता सीताई म्हणते की आशू आला वाटतं. आणि पटकन सीताई बाहेर येते आणि आशूला इकडे तिकडे बघू लागते, पण तिथे कोणीच नसतं. आणि पटकन आता सीताई ही आतमध्ये निघून जाते. इकडे आता गॅरेजमध्ये शिवा आणि आशू जेवण करत असतात. तर तेवढ्यात आशूला ठसका जातो. पटकन शिवा आशूला पाणी देते आणि म्हणते की एवढी का घाई करतोय सा, अरे आशू तू पाणी पी, असे म्हणत शिवा आशूला प्यायला पाणी देते. आणि आशू म्हणतो की अगं घाई कुठे करतोय मी. आशू म्हणतो की कंपनीमध्ये मी एम्प्लॉय म्हणून काम करतो आणि एवढ्या कमी वेळात त्यांनी माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली. तेव्हा आता शिवा म्हणते की अरे आशू, तू जबाबदारी व्यवस्थित पार पाडशील याची मला पूर्ण खात्री आहे. आशू म्हणतो शिवा तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, त्यांना माहिती नाही आहे अजून मी काय करू शकतो, आणि शिवा तुझा माझ्यावर विश्वास आहे ना. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की पण टेन्शन घेऊन काहीच होणार नाहीये, तू घे बरं अजून. तेव्हा आता आशू म्हणतो की नकोय मला, जबाबदारी वाढली शिवा आता. आणि पटकन आता जेवणाचे ताट बाजूला ठेवत आशू पुन्हा आता अभ्यास करू लागतो. आणि त्यानंतर आता शिवा ही तिचं जेवण झाल्यानंतर पुन्हा आशूकडे येते आणि म्हणते की आशू तू हे सगळं बाजूला ठेव आणि टेन्शन घेऊ नकोस, हे बघ टेन्शन जरी घेतलं ना तरी काही जबाबदारी काही कमी होणार आहे का. तेव्हा आता शिवा म्हणते की मी तुझ्या डोक्याला तेल लावून देते तेव्हा तुला बरं वाटेल आशू. आणि त्यानंतर आता शिवा ही आशूच्या केसाला तेल लावून मसाज करू लागते. शिवा म्हणते की हे बघ तू खूप मेहनती मुलगा आहेस मला माहिती आहे, पण एका दिवसात आता तू अशी जबाबदारी घेऊन आणि टेन्शन घेऊन प्रूव्ह नाही करू शकत की तू चांगला मुलगा आहे म्हणून.
शिवा म्हणते की हे बघ आशू, तू एक काम नीट करत असशील ते खरं आहे, पण या टेन्शनमुळं ना ते सगळं तू खराब करून टाकशील. आणि त्यानंतर आता प्रेमाने शिवा म्हणते की हे बघ आशू, तू आता मोठा झालाय आणि मी तुला नको समजून सांगायला, कारण तुला सगळं कळतंय. आणि प्रेमाने आता आशू शिवाच्या जवळ येत म्हणतो की शिवा, तू मला प्रेमाने ना छकुलाच म्हण, मी तुझ्यासाठी छकुलाच होऊन राहील. आणि प्रेमाने आशू आता शिवाच्या खांद्यावरती डोके ठेवतो तर शिवा लाजून चूर होते. आणि पुन्हा आता शिवाकडे बघत आशू म्हणतो की चला अभ्यासाला सुरुवात करावी लागेल, हे सगळं संपवायचंय शिवा मला. आणि आशू पटकन पुन्हा अभ्यासाला बघतो तर प्रेमाने शिवा आता आशूकडे बघू लागते. इकडे आता रात्र होताच आता चंदन हा बेडवरती बसलेला असतो तर दिव्या तिच्या हातरून खाली टाकते. तेवढ्या चंदन आता दिव्याकडे बघत म्हणतो की दिव्या ये इथे बस माझ्या शेजारी. दिव्या बसते आणि म्हणते काय चंदन, आता अजून काही शिक्षा द्यायची राहिली आणि अजून काही काम बाकी आहे का? म्हणजे कुणाला असा वारा घालायचा की कुणाला कुणाचे पाय चेपायचे? आणि चंदन म्हणतो की दिव्या असं काहीच नाहीये. आणि त्यानंतर आता चंदन दिव्याचा हात आपल्या हातात धरत म्हणतो की दिव्या, आपण आपली फॅमिली आता सुरू करूयात ना. ते ऐकून राग येऊन मोठे डोळे करत दिव्या म्हणते की चंदन, तू काय बोलतोयस तुला कळतंय ना आणि समजतंय का तू काय बोलतोयस? तू ठिकाणावर तर आहे ना? दिव्या म्हणते की मला ब्लॅकमेल करून हे तू सगळं माझ्याकडून करून घेणार आहेस का चंदन? दिव्या म्हणते की ही खूप मोठी शिक्षा आहे चंदन, तुला कळत नाही, हे बघ खूप त्रास होतो. आणि तेवढ्यात आता चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, हे जे काही झालं ना त्याचा याच्याशी काहीच संबंध नाहीये. तेव्हा दिव्या म्हणते की मग काय? चंदन म्हणतो हे बघ दिव्या, मी तुला व्यवस्थित सांगतो, कधी ना कधीतरी आपल्याला आपल्या फॅमिलीची तयारी करायचीच आहे आणि त्याची सुरुवात करायचीच आहे ना. मग तेव्हा काय आणि आत्ता काय, आत्ता केलेली बरी नाही का? तेव्हा आता दिव्या म्हणते चंदन तू विचार काय केलायस तुला कळतंय का? दिव्या म्हणते की फॅमिली सुरू करायला आपल्याकडे आहे तरी काय, आणि या घरात तर फॅमिली सुरू करण्याचा मी विचारही करणार नाही. दिव्या म्हणते की शिवासमोर ना माझी अजून नाचक्की व्हायची. तेव्हा आता चंदन म्हणतो एवढाच प्रॉब्लेम आहे ना दिव्या तुझा, तू त्याबद्दल काहीच काळजी करू नको. हे बघ, मी पैसे मिळवण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी मी नोकरी करेल, मी दिव्या पैसे कमवेल, पण तू काही काळजीच करू नकोस. आणि त्यानंतर आता इकडे दिव्या म्हणते की अजिबात जमणार नाही आणि दिव्या खाली झोपी जाते तर चंदन ना विलाजाने तसाच आता कॉटवर झोपतो. इकडे आता सकाळीच आवरून सगळा स्टडी करून आशुतोष हा पुन्हा कंपनीमध्ये आलेला असतो आणि आशुतोषची आता मीटिंग असती, सगळी गेस्ट आलेले असतात आणि त्या गेस्ट समोर आता आशुतोष प्रेझेंटेशन देऊ लागतो. आणि आमची कंपनी कशी एकदमच डेडिकेटेड आहे, सगळा स्टाफसुद्धा कसा एकदम कॉन्सन्ट्रेशनने हार्ड वर्किंग काम करतो.
हे सगळं आता आशुतोष त्या गेस्टला दाखवून देत असतो आणि कंपनीचे मालकसुद्धा तिथे असतात. आशुतोषचे ते प्रेझेंटेशन बघून आता ते खूप खुश होत असतात. आणि तेवढ्यात आता ते गेस्ट म्हणतात की पण या प्रोजेक्टची जी कॉस्ट आहे ना, ती कॉस्ट तुमच्या कंपनीच्या नेट प्रॉफिट्स एवढी आहे, तेव्हा आम्ही हा प्रोजेक्ट तुम्हाला का देऊ? ते ऐकताच आता लगेच आशू हसू लागतो. हसतच आता आशुतोष म्हणतो की ॲटलिस्ट तुमच्या बोलण्यातून तरी कळलं आम्ही प्रॉफिटमध्ये आहोत. आणि तेवढ्यात आता ते दुसरे गेस्ट म्हणतात की तरी हे उत्तर पुरेसं नाही आहे आणि तुम्हाला हेल्प करणारंसुद्धा नाही, आम्ही हा प्रोजेक्ट तुम्हाला का द्यावा? आणि तेवढ्यात आशुतोष म्हणतो की बरोबर आहे तुमचं, एवढा मोठा प्रोजेक्ट आमच्या कंपनीचं नुकतंच स्टार्टअप झालं आहे आणि तुम्ही का द्यावा? पण मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगतो. मी देसाई कंपनीमध्ये म मोठ्या कंपनीमध्ये एम्प्लॉय म्हणून काम केलं, माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो. तेवढ्यात आता आशुतोष म्हणतो की जर तुम्ही तुमच्या कामामध्ये एकदम पॅशनेबल असाल आणि कॉन्सन्ट्रेटिव्ह असाल ना, तर तुमचे जे ड्रीम आहे ते पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही सगळी ताकद पणाला लावली तर निश्चितच आता सक्सेस तुमच्याकडेच आहे. आशू म्हणतो मी तुम्हाला नक्कीच आता खात्री देतो की आमच्या कंपनीमुळे तुम्हाला नक्कीच प्रॉफिट होईल. बिलीव आणि क्वांटिटी आणि क्वालिटीवरती दोन्हीही गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करून नक्कीच आपण हे यश मिळवू शकतो, असे आता आशुतोष त्यांना समजावून सांगतो. तेवढ्यात ते गेस्ट म्हणतात की अहो, तुमच्या कंपनीपेक्षा खूप चांगल्या मोठमोठ्या कंपन्या आहेत ना, त्यासुद्धा आम्हाला हे सगळं देऊ शकतात. तर आशुतोष म्हणतो बरोबर आहे, खूप मोठ्या कंपन्या आहेत आणि तुमच्यासोबत डील करून त्या खूप तुम्हाला चांगलं देऊ शकतात. आशुतोष म्हणतो की मला फक्त या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, या बाकीच्या ज्या कंपनीज आहेत ना त्या तुम्हाला फोकसिंग देऊ शकतील का? आणि तेवढ्यात आता आशुतोष म्हणतो की त्या कंपनीसाठी तुम्ही थर्ड किंवा फोर्थ फिफ्थ प्रायोरिटी असताल, पण आमच्या कंपनीमध्ये मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की तुम्ही आमची फर्स्ट प्रायोरिटी असताल. आशुतोष म्हणतो की त्यांनी तुम्हाला जी टाईमलाईन दिली ना काम पूर्ण करायची, त्याच्यापेक्षा आम्ही तुम्हाला लवकर म्हणजे लवकरात लवकर टाईमलाईन देऊ काम पूर्ण करून देण्याची. आणि त्यानंतर आता ते गेस्ट खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता आशुतोष हा कंपनीच्या मालकासोबत आता टेबलवरती येतो. केबिनमध्ये येताच आता मालक आता आशुतोषची आता स्तुती करतात आणि I am proud of you, खरंच खूप छान प्रेझेंटेशन दिलंस आशुतोष तू, या शब्दात आता मालक आशुतोषचे कौतुक करतात. आणि ती ऑर्डर आता आशुतोषच्या कंपनीला मिळालेली असते. मालक म्हणतो की आम्हाला खात्री होतीच की आशुतोष ही डील क्रॅक करणार म्हणजे करणार. आणि आशुतोषकडे बघत आता मालक म्हणतात की आता त्यांची सगळी प्रॉडक्ट्स आपल्याकडे येणार. मालक म्हणतात आशुतोष, तू ज्या पद्धतीने ही जबाबदारी घेतली ना ते खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि तेवढ्यात आता तुझ्याशिवाय हे शक्यच नस नव्हतं असे मालक म्हणत आता आशुतोषचे पुन्हा एकदा कौतुक करतात. आणि त्यामुळे आता आशुतोष म्हणतो की मी फक्त माझं कर्तव्य केलं. तर मालक म्हणतात की आशुतोष, कंपनीने तुला यासाठी रिवॉर्ड देण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठी तुला पंचवीस हजार बोनस देणार आहोत. ते ऐकताच आशुतोष म्हणतो की पंचवीस हजार. आणि तेवढ्यात आता मालक ते पंचवीस हजाराचं पॉकेट बोनस म्हणून आता आशुतोषला देतात.
ते घेत आता कॉंग्रॅट्स करत आशुतोष म्हणतो की मी असंच कंपनीत काम करत राहील आणि आपली कंपनी नक्कीच ग्रो होईल. तर मालक म्हणतात जा एन्जॉय कर आशुतोष, आणि आशुतोष तिथून जातो. इकडे आता सुहास आणि कीर्ती कंपनीच्या त्या मीटिंगसाठी बेंगलोरचे गेस्ट येणार असतात आणि त्या मीटिंगला निघालेले असतात. कीर्ती घाईतच म्हणते की सुहास, ही मीटिंग आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि काही जरी झालं तरी ही ऑर्डर आपल्याला मिळायलाच हवी. सुहास म्हणतो की एकदा का या मीटिंगमध्ये आपण इम्प्रेशन पाडलं की मग आशूला लगेचच बाजूला करणं आपल्याला सहज शक्य होईल केटू डार्लिंग. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की केटू डार्लिंग, आपल्याला जे हवंय ना आता तसंच होणार. तर तेवढ्यात पाठीमागून सीताई तिथे येत म्हणते की होणार, आपल्याला जसं हवंय ना तसंच होणार. तर कीर्ती आणि सुहास डचकतात. सीताई आता कीर्ती आणि सुहास समोर येते, हसतच म्हणते की कीर्ती, मीटिंग चांगलीच होणार आणि हे ऑर्डर आपल्यालाच मिळणार. उर्मिला पटकन आता सुहासच्या हातावर साखर ठेवते तर सीताईसुद्धा खूप खुश झालेली असते आणि सीताई म्हणते व्यवस्थित जा बरं का. सुहास आता उर्मिला आणि सीताईच्या पाया पडतो तर कीर्ती म्हणते की हे बघा, काका आणि भाऊ या मीटिंगला नसणार आहोत तेव्हा या मीटिंगला त्यांच्याऐवजी आम्ही चाललोय, तर मी विश्वासाने सांगते की ही डील आम्ही क्रॅक करूनच येऊ. आणि पटकन आता कीर्ती आणि सुहास तेथून निघून जातात. इकडे आता सीताई पुन्हा विचारात पडते तर उर्मिला म्हणते काय झालं ग सीताई, आता कसला विचार करते? तेवढ्यात आता सीताई म्हणते की काय नाही ग, कीर्ती सुद्धा आता दोन दिवस गेली आणि इकडे भाऊ आणि लक्ष्मण सुद्धा घरात नाहीये, तेव्हा घर कसं एकटं एकटं वाटणार आणि एकटं एकटं वाटायला लागतंय. उर्मिला म्हणते की सीताई तू का असा विचार करतेस? उर्मिला म्हणते की अगोदर सुद्धा आपण एकटं राहिलोय ना. सीताई म्हणते की राहिलो आपण एकत्र, पण त्यावेळेस माणसं घरी येणार याची शाश्वती होते, पण आता नाही राहिली. सीताई म्हणते की माझा आशू तर घरी येईल की नाही याचीच मला भीती असते. तर उर्मिला म्हणते की आई तू एवढी काळजी करू नकोस बरं. आणि उर्मिला म्हणते की आपला आशू नक्कीच परत घरी येईल. तर आता इकडे सीताईचं डोकं गरगरायला लागतं आणि लगेच डोक्याला हात लावत सीताई म्हणते की मला थोडं गरगरल्यासारखं वाटतंय. तर उर्मिला म्हणते की अरे बापरे. आणि आता आशूच्या आठवणी सीताईचं डोकं गरगरायला लागलेलं असतं. तर तिकडे आशूचं प्रमोशन होऊन आशूला आता कंपनीचा सगळ्यात मोठा रिवॉर्ड मिळालेला असतो आणि आता खुश होऊन आशुतोष हा शिवाकडे येऊन आता आशुतोषची सक्सेस आता आशू हा शिवासमोर कसे दाखवतो आणि दोघेही प्रेमाने कसे एकत्र येऊन आता सीताई अशी कोणती आयडिया करणार की शिवा आणि आशूला पुन्हा देसाईंच्या घरी यावे लागणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.